नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आपल्या घराला नजरबाधा लागल्यानंतर आपल्या घरामध्ये कोणकोणते बदल होतात, कोणकोणते आपल्याला संकेत त्यापूर्वीच मिळालेले असतात परंतु ते आपल्या लक्षात येत नाहीत. काही गोष्टी घडून गेल्यानंतर आपल्या नंतर ते लक्षात येत असतं, परंतु नजरबाधा जर आपल्या घराला किंवा घरातील एखाद्या सदस्याला झाली असेल तर अशा वेळेस काय होतं? तर अशा वेळेस आपल्या घरातील जे काही झाडं झुडपं आहेत ते जळायला लागतात, सुकायला लागतात आणि मेन जे झाड आहे ती म्हणजे तुळशी. तुळशी प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि ही जी तुळशी आहे ती आपल्या घरावरती किंवा घरातील सदस्यावरती जर कोणावरती संकट येणार असेल तर ती पूर्णपणे आपल्यावरती घेत असते. म्हणजेच ते जळून जायच्या अगोदर जी काही निगेटिव्हिटी आहे आपल्या घरामध्ये, घरातील माणसांवरती जी काही नजरबाधा वगैरे झालेली असेल ती पूर्णपणे शोषून घेत असते आणि ते संकट ती तुळशी माता आपल्यावरती घेत असते. तुळशी माता म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि लक्ष्मी मातेचा जर आपल्या घरामध्ये नेहमी वास असेल तर अशा गोष्टींपासून नक्कीच आपण तारणार आहोत. असं म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. तर अशा पद्धतीने आपण ज्या गोष्टींचा विचार न करता हे जे छोटे छोटे संकेत आहेत त्यावरून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे किंवा नाही हे समजून घ्यायला हवं. अगदी साधी सोपी ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.